बकरी मारल्या तर बिबट्याने.
पाणी बारा महिने इथं पाणी असतं.
हो, आपला घरगुती मसाला असतो.
हां. मित्रांनो, तुम्ही इकडे जर आले या स्पॉटला नक्की भेट द्या. नमस्कार मित्रांनो, Pavan zero तीन राईड ब्लॉगवर आपलं स्वागत आहे. आपण जाणार आहे सारोळी येथे. तिथं पावसाळ्यात खूप वातावरण असतं, सुंदर वातावरण असतं, त्याच्यामध्ये एक्सप्लोअर करणार आहे आपण. चला समोर दाखवतो तुम्हाला.
सारोळा हे छत्रपती संभाजीनगरवरून अठरा ते एकोणावीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. जाण्याचा मार्ग हरसोल टी पॉईंट, फुलंब्री, अजिंठा लेणी या हायवे मार्गांना तुम्हाला समोर जायचे.
मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका, कारण की तुम्ही थोडीशी माहिती पण देणार आहे आणि वातावरण पण खूप सुंदर असतं तिथं. तुम्ही पण येऊ शकता, एक्सप्लोअर करू शकता तिथली जागा. आणि आपण आता म्हसोबाच्या घाटामध्ये बघू शकता तुमचं वातावरण आज काय वातावरण आहे. मित्रांनो, संभाजीनगरवरून इकडे स- इकडनं आले की इथनं डावी साईडनं आपल्याला जायचं आहे सारोळ्याला. इथनं रोड जातो. आपला मित्र भेटलेला आहे इथं. बरं आहे का? कुठं चालला? नाव सांग आपल्या मित्राला तुझं.
कृष्णा आडा.
कृष्णा हा एक मित्र आहे आपलं, नाव सांग. सर्व झालं होतं पण ठीक आहे. मी पण येतोय तिकडं. चला मित्रांनो, आपले अं, माझ्यासोबत आपले भाऊ आहे, अं, इथेच राहते चौका गावामध्ये, ते पण आपल्या सोबत येणार आहे. हे बघू शकतो मी, अर्धा एक घंटा झाला, मी एक घंट्यापासून त्यांची वाट बघतोय. किती वेळ चाललेलेच नाही त्यांचे त्यांचे हा मामाच मुलगा आहे आणि हा मावशीच मुलगा आहे. नाव सांगा आपलं.
वय वय अभिषेक.
तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आपला. या सायराज हॉटेल, तुम्ही संभाजीनगरवरून आले का इथं सायराज हॉटेल आहे. इथनं या रोडला आपल्या सरळ जायचं सारोळा रोडला. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, कारण मजा येणार आहे. पावसाचं वातावरण पण झालेलं आहे. चला बघूया पुढं. मित्रांनो, पाऊस सुरू झालेला आहे, मजा येणार आहे आज. मित्रांनो, व्हिडिओ बघत आहात तुम्ही पूर्ण फुल. एक नंबर वातावरण आहे. मित्रांनो, आम्ही थोडं समोर आले आणि अं, पाऊस चालू होऊन गेला. हे बघा मित्रांनो, अजून अजून पाच पाच पाऊस चालू होऊन गेला. आणि आमचा मिनी लोणावळा पण आहे. बघू शकता तुम्ही कसं वातावरण, एक नंबर. बघ दृश्य. मित्रांनो, त्या रोडनं सरळ जर आले की समोर येत एकूण याला रस्ता आहे असा. हे बघू शकता तुम्ही, इकडं आली इथं गाडी लावायची आणि इथे हे बघा व्ह्यू. मित्रांनो, तुम्ही इकडे जर आले या स्पॉटला नक्की भेट द्या.
पाऊस चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे ग्लोव्ह काढून ठेवले, ओले होऊन जाते त्यामुळं. या कमान लागेल ना, कमानीतून आज जायचं आपल्याला सारोळ्याला. मित्रांनो आम्ही इथं पोचलो सारोळ्याच्या इथं, पण पाऊस चालू आहे त्यामुळे आम्ही थोडं वरती जाईन नाही, कारण व्हिडिओ बी काढायचा आहे आम्हाला. पाऊस थोडासा थांबला का मग वरती जाऊ. इथं कृष्णा हॉटेल सारोळा इथं हॉटेल आहे, तुम्ही जेवायला पण करून जेवण पण करू शकता इथं चिकन वगैरे आणून. चालेल, दादाची थोडीशी माहिती जाणून घ्या आपण, तुम्हाला पण काही. कसं आपला घरगुती मसाला असतो का?
हो, आपला घरगुती मसाला असतो.
हां
आता ही मसाला बनवून झालाय.
हां
मसाला बनवून झाल्याच्या नंतर त्यात टाकायचं चिकन.
हां
मसाल्याला फोडणी देऊन झाली आहे.
हां
मसाल्यामध्ये असतं गावरान पद्धतीचं सगळं, धनी, खसखस, खोबरं भाजलेलं,
गावरान पद्धतीचं आहे पूर्ण. हां
कांदा भाजलेला, सगळं आपल्याकडे गावरान पद्धतीचं चुलीवर बनवून देतो आपण.
हां चुलीवर बनवून. आणि चिकन वगैरे कसं काय आणायचं का?
चिकन वगैरे तुम्हाला सोबत घेऊन यावं लागतं.
हां
चिकन वगैरे सोबत आणायचं, त्याच्यानंतर आम्ही बनवून देणार.
हां हां
भाजी बनवून देणार, भाकरी, राईस, कांदा, लिंबू, काकडी, गाजर वगैरे सगळं दीडशे रुपयामध्ये अनलिमिटेड.
हां राईस हां हां अनलिमिटेड वीस रुपये एक एक माणूस, एक पर पर्सन.
पर पर्सन दीडशे रुपये. हो. हे बनली आता भाजी. भाजी आपण पूर्णपणे सुपामध्येच बनवतो, पाणी बिलकुल नसतं.
सुपामध्ये. हां
जे चिकन मटनचं जे सूप असतं त्या सुपामध्येच भाजी बनवतो.
हां पाणी वगैरे काहीच नाही द्यायचं सुपामध्ये.
पाणी वगैरे टाकायचं कामच नसतं बिलकुल.
हां भाकरी पण घ्या चुलीवरच.
भाकरी पण चुलीवरच असतात.
आपल्या हॉटेलचं नाव काय मित्र?
आपल्या हॉटेलचं नाव कृष्णा हॉटेल, सारोळा व्ह्यू पॉइंट, गार्डनच्या एक्झॅक्ट समोर.
हां आम्ही पोहे ऑर्डर केले होते, पोहे पण इथं ठीक आहे, येऊ शकता तुम्हाला, पोहे पण भेटेल इथं. मित्रांनो तिथं गाडी जर लावली नाही तर समोर इथून ट्रेक चालू होतो, इथून ट्रेक चालू होतो आपला. आणि आपला एक मित्र राहिला होता घरी, त्याला पण घेऊन बोलवून घेतला आपण आज. तशी मजा येत नाही मित्रांशिवाय, आपला खास मित्र आहे. मित्रांनो हा रस्ता सरळ जाते, ह्या रस्त्यांवरती जायचं तुम्ही ह्या रस्त्यानं जा, कारण की आम्ही आम्ही प्रॉपर म्हणजे आम्ही इथनं येतो जातो का दरवेळेस कधी पण येतो असतो फिरायला, त्यामुळे आम्हाला हा रस्ता माहिती आहे, आम्ही ह्या रस्त्याने ट्रेक करत जाणार आहे. तुम्हाला पण दाखवतो, चला.
मित्रांनो, तुम्ही इथे जर फिरायला जर आले इथे हे बघा, इथं बॉटल्या वगैरे टाकले, जागोजागी बॉटले टाकलेले यार. प्लीज इथं बॉटल्या वगैरे करू नका, कारण पुरा निसर्ग पुरा खतरनाक, पुरा खराब खराब होऊन जात पूर्ण. त्याच्यामुळे बॉटले वगैरे काही फेकू नका इथं. बॉटले जरी आणल्या सोबत घेऊन जायचे, आणलं जर पाणी पाणी प्यायला तर. मित्रांनो, आम्ही थोडंसं वरती आलो, आम्हाला एक दादा भेटले, बकरे वगैरे चारतात ते, त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेऊ माहिती. दादा, इथं काय काय अजून मंदिर वगैरे काय?
गणपतीचं मंदिर आहे एक, एक सुखमणीचं मंदिर आहे आणि वरती व्ह्यू पॉईंट.
हां, अजून हां वरती व्ह्यू पॉईंट आहे का?
हो.
ठीक आहे. आणि ते बिट्टे वगैरे आले, तुम्ही काय म्हणता आता?
हा नाही, बकरी मारली आता बिबट्याने माझी.
दादाचे का बकरे मारले आज बिट्ट्याने, आमची बी आता थोडीशी <laughs> तुम्ही समजू शकता काय होऊ लागला आम्हाला. <laughs> चला बघूया आपण, आपल्याला भेट दिसतो का नाही दिसतो बिट्टे, <laughs> बघूया पुढं. मित्रांनो, थोडंसं समोर आले की वरती आले का, वरतून खाली आले की पाणी टाका एक, बघू शकतो तुम्ही, प्यायचं पाणी आहे, पण आज सध्या खराब झालं आहे. मध्ये खोली आपण खाली गेलो असतो, पण पाणी आहे वर खाली. तुम्ही आले की बघू शकता इथं खाली पाणी टाका आहे. इथं वरती आले की बाजूलाच मंदिर आहे, चला बघूया पुढं. बघू शकता मित्र मित्रांनो तुम्ही इथं गणपतीचं मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे. मित्रांनो, आपण गणपतीच्या मंदिराजवळ आलो होतो आणि इथं एक काका असते नेहमी, ते मंदिराचे सर्व संरक्षण करते, सगळं झाडे जुडे सगळे लावते. त्यांचं थोडंसं जाणून घेऊ आपण काय कसं कसं काय पद्धतीनं.
मी आहे जगदीश कलंत्री, Chhatrapati Sambhaji Nagar. हे आमचे मित्र आहेत दिगंबर कोलते सर, हे आमचे मित्र आहेत आकाश आव्हाड.
हां हां हां
आम्हाला हे पावसाळ्याच्या दिवसात झाडं लावायची आवड आहे.
हां
आम्ही आतापर्यंत चार पाचशे झाडं लावले.
हां
इथं मंदिराजवळ आज वीस झाडं लावली.
हम्म
आणि हे जे मंदिर आहे हे खूप पुरातन काळातलं मंदिर आहे.
हम्म
हे मंदिर चाळीस वर्ष झाले.
हम्म
हे खूप चांगल्या प्रकारचं प्रेक्षणीय स्थळ आहे.
हम्म
पावन गणपती मंदिर आहे आणि इथं खूप लोक पर्यटनासाठी येतात.
हम्म हम्म
बाजूला इथे गुफा आहे महाराजांची. इथं शंकरजीचं मंदिर आहे वरती.
हम्म
आणि खूप असं निसर्गरम्य वातावरण इथं, शुद्ध हवामान आहे.
हम्म
इथं बरेच लोक येत राहतात, दर्शन करतात.
हम्म
त्या हिशोबाला इथं सगळ्यांनी यायला पाहिजे.
हम्म
सगळ्यांनी अवश्य भेट द्या, अवश्य.
हम्म
याचा पत्ता आहे पावन गणपती मंदिर, सारोळा, तालुका छत्रपती नगर, संभाजीनगर.
हम्म नगर.
इथून यायला मार्ग आहे इथपर्यंत.
हम्म ते टाका ते पाणीचं पाणी प्यायचं टाका ते आहे ना?
हे जे आहे हे पाणी पिऊ पण शकतो.
हां
आणि विशेष म्हणजे पहाडामध्ये खाली इथं पूर्ण पहाड असताना सुद्धा ते पाणी बारा महिने इथं पाणी असतं.
हां बारा महिने पाणी असतं.
हो, बाराही महिने पाणी असते.
हम्म हां हम्म म्हणजे जागृत मंदिर म्हणजे ते तांदूळ काहीतरी ऐकलं होतं मी बहुतेक, ते तांदूळ समजा दर चतुर्थ.
हे विशेष आहे इथं. हो, हा, मोठे मोठे तां- हा दर चतुर्थीला ते अशी आहे.
हा, दर चतुर्थीला. हम्म. हा, असे म्हणतात.
ती काय म्हणतात, हा असं म्हणतात की यांची वाढ होत आहे गणपतीची दिवसेंदिवस.
हा हा
तांदळा इतकी वाढ होते
हा, धीरे
हा हा
चत गणेश चतुर्थीला.
धीरे तांदळ एवढी वाढ होत आहे.
हा हा मंदिर लहान होती.
ही मूर्ती अगोदर लहान होती, थोडी वाढलेली आता.
हा हा, मूर्ती लहान होती गणपतीची, आता मूर्तीची वाढ होती दर चतुर्थीला.
हा. हम्म हम्म
तुम्हाला दाखवतो मूर्ती मी.
हा, इकडं मूर्ती आहे, हे छोटस मंदिर आहे.
मंदिर आहे. ही मूर्ती, मूर्तीच्या दर चतुर्थीला वाढ होत असते, तांदूळ इतकं वाढ होत असते असं म्हणले जाते.
हम्म.
पा
गणपती बाप्पा
मोरया. मित्रांनो, आम्ही समोर चाललोय, वरती व्ही पॉईंट आहे, तिथून छत्रपती संभाजीनगर पूर्ण दिसतं, त्याच्यामुळे आपण एक्सप्लोअर करणार ते पण बघून घेऊ. चला तुम्हाला पण दाखवतो, बघूया पुढं. मित्रांनो, आम्ही वरती आलोय, इथून पूर्ण समृद्धी महामार्ग पण पूर्ण दिसतो. इकडनं झाडे वगैरे वाढले, त्यामुळे पावसामुळे काही संभाजीनगर दिसत नाही आपलं. पण बघू शकता तुम्ही किती वातावरण खतरनाक आहे. तुम्ही पण यावरती बघू शकता तुम्ही, वातावरण एक नंबर, एक नंबर. हे बघ मित्रांनो, आपल्या काही हिडन प्लेसला जायचं तुम्हाला दाखवतोय आणि आम्ही डायरेक्ट त्या रस्त्याने आलो, त्या रस्त्याने चाललो. थोडं शॉर्टकट आहे, ह्या रस्त्याने चाललो, थोडंसं रिक्स आहे पण घंटं काम मिनटो मी, त्याच्यामुळे थोडंसं मित्र म्हणते इकडनं जायचं आपल्याला, त्याच्यामुळे चाललोय आम्ही इथं. तुम्ही इकडे येऊ नका, इकडे येऊ नका, कारण पूर्ण स्लिपली जागा आहे, इथं सटकल्यात पडशान तुम्ही. मित्रांनो, इथं आपल्या हिडन प्लेसला जायचं होतं, पण ते दादानं सांगितलं बिट्ट्या आलेलं आहे, ते मागं पण सांगितलं होतं आपल्या बकऱ्याला दादानं का बिट्ट्या इकडं नाही नाही इकडे बिट्ट्या आले या आज, त्याच्यामुळे आम्ही ते हिडन जागा जायचं, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही. आज वातावरण पण एक नंबर झालं, धुकं पण एक नंबर झालं, हे बघा तुम्ही.
मिनी लोणावळा आहे ना भाई.
परत मी लोणावळासारखा फील होतोय भावनीकडं. पण आपण चाललोय आता ऑफिस, कारण की इथं बिट्ट्या आलंय त्यामुळं. मित्रांनो, आपल्या काही हिडन प्लेस जागा बघायची होती, म्हणजेच सुखदेव बाबाची खोरी, ते डोंगराच्या आत होती आणि तिथले काही गावकरी लोक आले, तिथले प्रॉपर म्हणत होते का काही बिट्ट्या वाघ वगैरे आलेले तिथे, त्याच्यामुळे खाली जातो मी, त्याच्यामुळे आम्ही खाली चालले आलो. त्याच्यामुळे एक पुढच्या वेळेस जर आपण गेलो इथं आलो ह्या जागेवर, ते एक्सप्लोअर करू आपण, बघूया ते पूर्ण. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला हे कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, धन्यवाद.